पाहायचं, तू कधी येणार आहेस? कधी येणार आहेस म्हणजे हे भविष्यकाळी वाक्य आहे. साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. कशावरून? तर या वाक्यामध्ये कधी हा शब्द आहे. कधी हा प्रश्नार्थक शब्द आहे. कधी, कोण, कोणाला, काय, केव्हा, कुठे हे शब्द प्रश्नार्थक शब्द आहेत. या वाक्यामध्ये कधी हा प्रश्नार्थक शब्द आहे आणि हे वाक्य आहे साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य कोणत्याही काळातील असू दे, प्रेझेंट टेन्स असेल, पास्ट टेन्स असेल, फ्युचर टेन्स असेल, कोणत्याही काळातील प्रश्नार्थक वाक्य जर असेल, प्रश्नार्थक वाक्य असेल तर एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो. वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द असेल तर तो शब्द एक नंबरला येतो. इंग्रजी वाक्यात एक नंबरला. कधीला काय म्हणायचं इंग्रजीमध्ये? When. WHEN, when म्हणजे कधी, केव्हा, व्हेन. आणि हे साध्या भविष्य काळातील वाक्य असल्यामुळं प्रश्नार्थक शब्दानंतर विल हे सहाय्यकारी क्रियापद, विल किंवा शल, विल आणि शल ही सहाय्यकारी क्रियापदे भविष्य काळामध्ये वापरतात. इथं आपण विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरलेलं आहे. When will you, you कर्ता आहे. सहाय्यकारी क्रियापदानंतर प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता. When will you come? कर्त्यानंतर क्रियापद. हे साध्या भविष्य काळातील वाक्य असल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. विल नंतर क्रियापदाचे पहिले रूप येतो. When will you come? COME, come म्हणजे येणे. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. हे क्रियापद आहे. इंग्रजीमध्ये याला व्हर्ब म्हणतात आणि याला सहाय्यकारी क्रियापद म्हणजे हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. हे हेल्पिंग व्हर्ब आहेत. Do, does, have, has, did आणि can, will, shall हे सहाय्यकारी क्रियापद आहे. यांना हेल्पिंग व्हर्ब म्हणायचं. आता पहा, हे साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य असल्यामुळं एक नंबरला प्रश्नार्थक शब्द, दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद. भविष्यकाळी वाक्य असल्यामुळं विल हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता, कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. COME, come म्हणजे येणे. विल नंतर क्रियापदाचे पहिले रूप येतो. When will you come? तू कधी येणार आहेस? When will you come? पुढचं वाक्य पहा. तू येणार आहेस का? कधी येणार आहे प्रश्नार्थक शब्द आहे. तू येणार आहेस का हे देखील साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मग इथं प्रश्नार्थक शब्द आपल्याला दिसत नाही. यावेळी सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला घ्यायचं. विल हे भविष्यकाळी वाक्यासाठी शाल आणि विल हे सहाय्यकारी क्रियापद. साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. सहाय्यकारी क्रियापद आपल्याला वापरायचं आहे. Will you, will you, will you come? COME, come. पहा, तू येणार आहेस का? Will you come? Will you come? When will you come? तू कधी येणार आहेस?
पुढचं वाक्य काय आहे? तू येणार नाही का? तू येणार आहे का हे होकारार्थी वाक्य. तू येणार नाही का हे नकारार्थी वाक्य. वाक्यामध्ये नाही, नसते असे शब्द असतील तर नकारार्थी म्हणायचं. हे वाक्य साध्या भविष्यकाळातील नकारार्थी वाक्य आहे. तू येणार नाही का, मग नकारार्थी वाक्यासाठी देखील सहाय्यकारी क्रियापद येणारच. Will you not come? बघा, एक नंबरला विल आलेला आहे, कारण हे भविष्यकाळी वाक्य आहे. भविष्यकाळी वाक्यामध्ये विल हे सहाय्यकारी क्रियापद. विल नंतर कर्ता. Will you, will you, नाहीला not, NOT not म्हणजे नाही. Will you not come? COME come. बघा इथं will you not come आणि विल आणि not, WILL will आणि नॉटचं संक्षिप्त रूप काय आहे? वोंट. WON'T. हे काय आहे? विल नॉटचं संक्षिप्त रूप आहे वोंट. Will you not म्हणा किंवा वोंट म्हणा, सगळं एकच आहे. Will you not म्हणलं पण तेच अर्थ होणार आहे, वोंट म्हणलं देखील तेच होणार आहे. आता WON'T, won't you, won't you come? बघा, will you not come म्हणजे तेच, वोंट you come म्हणजे तेच, कारण इथं will नॉटचं वोंट झालेलं आहे. हे संक्षिप्त रूप आहे. स्कॉलरशिप परीक्षेमध्ये 2 मार्कासाठी येतो संक्षिप्त रूप म्हणून. Will नॉटचं won't, won't you come? पहा, मी जेवणार आहे, मी अभ्यास करणार आहे अशी वाक्य आपल्याला बोलायची आहे. त्यासाठी आपण एक पाठ करून ठेवायचं, I am going to. पहा इथं I am going, GOING, going म्हणजे जात आहे असा अर्थ होणार नाही इथं. I am going to, to आणि क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. I am going to eat. I am going to eat म्हणजे मी जेवणार आहे. मी अभ्यास करणार आहे. I am going to, I am going, GOING, I am going to study, STUDY, study म्हणजे अभ्यास. I am going to eat, I am going to study. मी खेळणार आहे, मी चित्र काढणार आहे. पहा, I am going to एवढं पाठ करून ठेवायचं तुम्ही. I am going, GOING, going. I am going to play, PLAY, play म्हणजे खेळणे. टू प्ले म्हणजे खेळणार आहे. I am going to play. मी चित्र काढणार आहे. I am going, GOING, going. I am going to draw, DRAW, draw म्हणजे काढणे. Draw a picture, PICTURE, picture म्हणजे चित्र. ड्रॉ अ पिक्चर म्हणजे चित्र काढणार आहे. I am going to draw a picture.
मी लिहिणार आहे. शाळा सुटल्यानंतर तुम्हाला तुमची मम्मी काहीतरी काम सांगते, त्यावेळी तुम्ही काय बोलता? मला लिहायचं आहे, मी लिहिणार आहे. पहा इथं मी लिहिणार आहेला I am going to write. I am going, GOING, going. I am going to write, WRIT, write म्हणजे लिहिणे. टू राईट म्हणजे लिहिणार आहे. I am going to write. मी वाचणार आहे. I am going, GOING, going. I am going to read, READ, read. हे क्रियापदाचे पहिलेच रूप आहे. I am going to read. काय तर तू जाणार नाही का? तू लिहिणार नाही का? म्हणजे अजून पुढे आहे. म्हणजे हे साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य असतील, भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी विल किंवा शल ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं एक नंबरला विल वापरायचं आहे. Will you not go? Will you not go? Won't you go? हे पण चालतंय. तू जाणार नाही का? Won't you go? पाहिजे. तू लिहिणार नाही का? Will you not write? WRIT, write म्हणजे लिहिणे. Will you not write? Will not, इथं विल आणि नॉटचा संक्षिप्त रूप काय आहे? Won't, WONT. Won't you, won't you, won't you go? हे पण चालतंय. आणि यासाठी won't you write? WON'T, won't you write? WRIT, write. बघा, will you not go? Won't you go? Will you not write? Won't you write? तो बोलत आहे. वाक्य वाचल्यानंतर थोडं विचार करा की वाक्याच्या शेवटी शब्द कोणता आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ म्हणायचं आहे. वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. ती बोलत आहे या वाक्यात देखील शेवटी आहे हा शब्द आहे, म्हणजे हे वाक्य देखील वर्तमान काळातीलच आहे. पण कोणत्या वर्तमान काळातील? तो बोलत आहे. ल त, त नंतर जर आहे असेल चालू वर्तमान काळ. त नंतर आहे असेल चालू वर्तमान काळ. चालू वर्तमान काळामध्ये मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. इथं पहा, तोला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? ही म्हणायचं. ही एक नंबर शब्द घेतलं, या वाक्यातील पहिला शब्द घ्यायचा. पहिला घेतल्यानंतर तुम्ही डायरेक्ट शेवटचा घ्यायचा, हे घ्यायचं नाही आता. तो झाल्यानंतर आहे घ्यायचं आहे आणि चालू वर्तमान काळामध्ये am, इज आणि आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं तो साठी इज येणार आहे. आहे म्हणजे आहे साठी इज, तो या कर्त्यासाठी इज हे सहाय्यकारी क्रियापद. He is, he am येणार नाही, ही आर येणार नाही. He is, IS is म्हणजे आहे. He is, तोला ही झालं, आहेला इज झालं. आता बोलत, बोलण्याची क्रिया चालू आहे. TALK talk म्हणजे बोलणे, हे मूळ क्रियापद आहे. TALK talk, पण हे बोलत आहे, सध्या बोलत आहे, सध्या क्रिया चालू आहे, तर याला ING लावायचं पुढं. ING, talking. He is talking. Is आलं तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. He is talking. ती बोलत आहे. तिला आता एक नंबरचा शब्द घ्यायचं. तिला इंग्रजीमध्ये शी, SHE शी म्हणजे ती. मुलगा असेल तर ही म्हणायचं, मुलगी असेल तर शी म्हणायचं. शी. आणि त्यानंतर शेवटचा शब्द आहेला इज घ्यायचे. एक वचनी कर्ता असेल, ही, शी, it, Maya, Mahesh, Kartik, एकवचनी कर्ता, मग त्यांना इज घ्यायचं. इज हे सहाय्यकारी क्रियापद. तिला शी, आहेला इज, बोलत, बोलण्याची क्रिया चालू आहे, चालू असेल ING प्रत्यय येणार. TALK talk म्हणजे बोलणे, मूळ क्रियापद आणि हे क्रिया चालू आहे, सध्या बोलत आहे, चालत आहे, हसत आहे, म्हणजे याला ING प्रत्यय लागणार आहे. She is talking, he is talking, she is talking. काय तर तू आता काय करणार आहे, काय करणार आहे, अजून पुढं करायचंय तुला, म्हणजे हे पुढं बोलत आहे. हे साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. काय करणार आहे, कुठे जाणार आहे, म्हणजे अजून पुढं करायचं आहे. हे साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य कोणत्याही काळातून असू दे, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येणार. या वाक्यात काय हा प्रश्नार्थक शब्द आहे. काय, कायला इंग्रजीमध्ये व्हॉट म्हणायचं. WHAT what म्हणजे काय. आणि इथं कोणतं सहाय्यकारी क्रियापद येणार आहे? तर हे भविष्यकाळी वाक्य असल्यामुळे विल हे सहाय्यकारी क्रियापद. What will, what will, नंतर कर्ता what will you, करणारला DO do म्हणजे करणे, DO do म्हणजे करणे. What will you do, आताला now, NOW now. पहा, इथं प्रश्नार्थक शब्द आहे म्हणून एक नंबरला प्रश्नार्थक शब्द आलेला आहे. हे साध्या भविष्य काळातील वाक्य असल्यामुळं विल हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद when, what will, what will, कर्ता कोण आहे? तू आहे. तूला you. What will you, करणारला do. What will you do, आताला now. What will you do now?